Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. आता राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग चालू आहे. तोफिक पैलवान व इतर नेते राष्ट्रवादीमध्ये का आले? राष्ट्रवादीचे माजी महापौर मनोहर सपाटे.
पाहिजे की आपण MIMच्या नावाखाली आम्ही सगळे MIM म्हणून सगळे एका बाजूला वळल्याबरोबर बाकी सगळे एकत्र आले. शहराचं राजकारण बदललं गेल्या निवडणुकीला आणि पुन्हा ते घडू नये म्हणून ही दक्षता घेत आहेत. म्हणून तोफिक सारखा MIMचा नेता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आला, महेश कोटे शिवसेनेतला नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले, आनंद चंदनशिवे बहुजन वंचित आघाडीचा नेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं इन्कमिंग चालू आहे. गेल्या निवडणुकीला विधानसभेच्या पाहिलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर जाण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, आउटगोईंग चालू होतं, आता इनगोईंग चालू आहे. मागचं आउटगोईंग सोडून आता इन्कमिंग सुरू आहे. त्याचं एकमेव कारण शरदचंद्रजी पवारांनी जातीवादी पक्षाला थांबवण्यासाठी 110 आमदार असणारा मोठा पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर येऊ दिला नाही. शरद पवारांचं फार मोठं बौद्धिक योगदान आहे. शरद पवारची फार मोठी कला आहे की 110 आमदार आले, 140 आमदार जमा झाले असते, त्या पक्षाच्या भारतीय जनता पक्षाला येऊ दिलं नाही आणि त्यांच्या बगलातला शिवसेना बाजूला काढला. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती होती, तो शिवसेना बाजूला काढला, शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी केली. मित्रांनो, ही जे चमत्कार केला, बाजूला ठेवलं हिंदुत्व शिवसेनेनं आणि म्हणून सगळे एकत्र आले. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष हे तिन्ही पक्ष एकत्र आले आणि या तिन्ही पक्षाने एकत्र येऊन आघाडी निर्माण केली आणि भारतीय जनता पक्षाला पण बाजूला ठेवलं आणि MIM सारखा पक्ष सुद्धा बाजूला गेला. आपण लक्षात घेतलं पाहिजे की जातीवादी पक्षाला जर आपण रोखलं नाही, तुम्ही MIMच्या मागे गेला की ते सगळे हिंदुत्वाच्या मागे निघताय. आणि हे जर थांबवायचं असेल तर तुम्हाला या दृष्टीने बारकाईने अभ्यास करण्याची गरज आहे, विशेषतः तरुण पिढीनं. मला त्या MIMच्या गोष्ट माहीत नाही, परंतु MIMच्या नावाखाली मागच्या वेळी शहरामध्ये एवढा प्रचार आणि एवढा होम मैदानाची सभा मी पाहिली, त्या सभेला ती गर्दी बघितली, तरुणांची गर्दी तुफान, सगळा तरुण लोटला गेला. ज्या तोफिकच्या नेतृत्वाखाली तरुण लोटला तोच तोफिक आज राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली आलेला आहे.
तोच तोफिक या निमित्त आलाय. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तोफिकला तिथे गेल्यानंतर कळलं की आपण MIM मध्ये काय करू शकतो का, आपल्या समाजाचं कल्याण करू शकतो का, आपल्या विचाराचं विकासाचं काम करू शकतो का. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करताना तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे की जो सेक्युलर विचारानं शरद पवारच्या नेतृत्वाखाली, शरद पवारांच्या विचाराखाली आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा घेऊन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.